या सह्याद्रीच्या पर्वतरांगा, त्यांच्यातीलच एक अभेद्य पर्वत गिरिजाशंकर डोंगर. याच पर्वताच्या कुशीत वसलेलं एक टुमदार निसर्गरम्य गाव म्हणजे खोडजाईवाडी. सातारा जिल्ह्यातील कराड तालुक्याच्या शेवटच्या टोकावर मसूर व किवळ गावच्या पूर्वेस असलेलं हे गाव ग्रामदैवत खोडजाई देवीच्या नावाने ओळखलं जातं. खोडजाईवाडी म्हणजे शंभर उंबरठ्याचं गाव. जेमतेम सहाशे लोकसंख्येचे छोटेसे गाव. डोंगर रांगांचे नैसर्गिक संरक्षक कवच लाभलेलं हे गाव. मात्र त्याची खरी ओळख होती दुष्काळ. होय, दुष्काळ. पाण्याची तीव्र टंचाई, उन्हाळा आला की सुरू होणाऱ्या टँकरच्या फेऱ्या, रोज पाण्यासाठी लागणाऱ्या लांबच लांब रांगा, दाही दिशा धावपळ. गावाच्या कपाळावर दुष्काळग्रस्त हे शिक्कामोर्तब कोरलं गेलेलं होतं. परंतु दोन हजार तेरा नंतर चित्र पालटलं. बस झालं आता, आपलं गाव आपणच उभारायचं या एका निर्धाराने गावकऱ्यांची मनं पेटली. श्रमदान सुरू झालं. कुणी फावडं उचललं, कुणी घमेलं भरलं, कुणी स्वतःच्या रक्ताची घामाची आहुती दिली. जिद्द आणि एकजूट यांच्या बळावर गावाने पाणी अडवा पाणी जिरवा या मंत्राने पावसाच्या थेंबा थेंबाला साठवायचा निर्धार केला. या परिवर्तनाच्या ऐतिहासिक क्षणी naamfoundation आणि टाटा मोटर्स या सामाजिक संस्था मदतीला आल्या. त्यांच्या सहकार्यानं एक हजार तीनशे पन्नास हजार घनमीटर पाणी साठवण क्षमतेचा भव्य तलाव उभा राहिला आणि पाहता पाहता गावाचं नशीबच पालटलं. खोडजाईवाडी आता एक जलसमृद्ध गाव. पाऊस पडला आणि तलाव तुडुंब भरला. आता गावात पाणी होतं, भरपूर होतं. चोवीस बाय सात पाणी पुरवठा सुरू झाला. गावकऱ्यांच्या घराघरात स्वच्छ आणि शुद्ध पाणी नळाद्वारे पोहोचू लागलं. प्रत्येक नळाला मीटर बसवलं गेलं. त्यामुळे पाण्याचा काटकसरीने वापर करण्याची सवय लागली.
पाण्याच्या मुबलकतेमुळे शेतीला संजीवनी मिळाली. हिरवीगार पिकं बहरली. परसबागा नटू लागल्या. घरासमोर बाग फुलवण्याचा नवा शिरस्ता सुरू झाला. उंबरठा तिथे शोषखड्डा या संकल्पनेतूनच घराघरात शौचालय बांधले आहेत. तसेच बंदिस्त गटार व्यवस्था यामुळे स्वच्छतेच्या सुविधा निर्माण झाल्या.
अ, आम्ही जेव्हा लहान होतो तेव्हा गावची परिस्थिती खूप बिकट होती. अ, गावात पिण्याचं पाणी नसायचं व्यवस्थित अ, आणि द शेतीसाठी पण पाणी नसायचं. अ, जेव्हापासून अ, जलसंधारणाची किंवा नाम फाउंडेशनतर्फे गावात अ, पिण्याच्या पाण्याची म्हणा किंवा साठवण पद्धतीचा बंधारा किंवा गाळ उपस उपसण्याचे काम जे झाले, त्यामुळं गावात पाण्याचा स्रोत हा नॅचरली प्रमाणे वाढलेला आहे.
ग्रामपंचायतीमार्फत प्रत्येक घरात ओला आणि सुका कचरा वेगळा करण्यासाठी डस्टबिन वाटण्यात आले. महिलांनी आठवड्यातून एकदा गावात स्वच्छता मोहीम राबवायला सुरुवात केली आणि बघता बघता गाव स्वच्छ आणि सुंदर बनलं.
सकाळी सात वाजल्यापासून ते एक तास आमच्या गावातल्या सर्व मैत्रिणी आम्ही घरातून प्रत्येक जणी आपलं एकमेका एक गोळा करून शेने आम्ही ग्रामपंचायतीच्या समोर उभं राहते. तिथून सुरुवात ते मंदिरापर्यंत, मंदिरापासून ते पूर्ण गाव आम्ही स्वच्छ करतो. एक तास आम्ही पूर्ण गावासाठी देतो आणि तो सुका कचरा ओला कचरा असा दोन्ही कचरा या दोन दोन कुंडी घेऊन शेने आम्ही डस्टबिन घेऊन आम्ही खोड मंदिराकडे जातो. दोन डस्टबिन आहे त्या डस्टबिनमध्ये आम्ही ओला कचरा व सुका कचरा टाकतो. सर्व गाव स्वच्छ करतो.
ग्रामपंचायतीचे उत्पन्न कमी असल्याने विजेच्या देयकाचा भार सहन करणे कठीण होते. त्यामुळे वारंवार अंधारात राहण्याची वेळ गावकऱ्यांवर यायची. सी एस आर फंडाच्या मदतीने गावात चाळीस सौर दिवे बसवण्यात आले. परिणामी आता गाव लख्ख उजळतं आणि विजेच्या बचतीसाठी सौर ऊर्जा ही प्रभावी संकल्पना राबवली गेली. गावातील समृद्ध पशुधन संगोपन आता आधुनिक तंत्रज्ञानाच्या साथीने अधिक प्रभावी आणि प्रगत होत आहे.
आमच्या इथं पाणी अडवा पाणी जिरवा माध्यमातून नाला बांध, के टी विहार, इतर काही ज्या शासनाने ज्या स्कीमा राबवल्या त्यातून पाणीदार असं गाव होत झालं. दोन हजार चौदापासून एम आय टँकमध्ये पाणीसाठा चालू झाला. पाणीसाठा चालू झाल्यामुळे गावच्या उत्पादनात जो बहुमोलाचा सोर्स आला, त्या सोर्समुळं गाव आर्थिकदृष्ट्या सुदृढ असं बनलं. त्यामुळं मुलाबाळांचं शिक्षण घेताना आम्हाला कुठल्याही प्रकारची अडचण येत नव्हती. तसेच गावातील भौतिक सुविधा ह्या चांगल्या प्रकारे बनत गेल्या. त्याच्यामुळं आता सातारा जिल्ह्यामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये आमच्या गावाकडे बघण्याचा जो दृष्टिकोन आहे तो सुजलाम सुफलाम गाव या पद्धतीत झालेलं आहे. आणि पिण्याच्या पाण्याचं म्हणाल तर चोवीस बाय सात क्लोरीनयुक्त पाणी आरोग्यास चांगल्या प्रकारे असं देण्याची व्यवस्था ग्रामपंचायतीच्या माध्यमातून केली जाते.
फक्त पाणी आणि वीज पुरवठाच नाही, तर खोडजाईवाडीने शिक्षणाच्या क्षेत्रात एक पाऊल पुढे टाकलं. गावात I S O मानांकन प्राप्त डिजिटल शाळा आणि अंगणवाडी स्थापन करण्यात आली. शिकाल तर टिकाल या ध्येयाने शिक्षक मुलांना जाणीवपूर्वक घडवत आहेत. आधुनिक शिक्षणाच्या बळावर गावातील मुलांचं भविष्य उज्ज्वल होत आहे. खोडजाईवाडीला आता पुरस्कारांवर पुरस्कार मिळत आहेत. कौतुक आणि नावलौकिक होत आहे. गावकऱ्यांच्या चेहऱ्यावर समाधानाचे आणि कृतार्थतेचे भाव दिसतात.
नमस्कार, मी सागर गोडसे, माजी उपसरपंच, ग्रामपंचायत खोडजाईवाडी. आमच्या गावामध्ये बऱ्यापैकी योजनांचा अभाव होता. आता आम्ही सर्वजण लोक एकत्र येऊन गावातील ग्रामस्थ, महिला, युवक वर्ग या सर्वांनी एकत्र येऊन आम्ही असं ठरवलं की गावचा विकास करायचा. या माध्यमातून विकास करण्यासाठी सर्व गाव एकवटलं व गावामध्ये जलजीवन मिशनच्या माध्यमातून चोवीस बाय सात पाणीपुरवठा योजना असेल, गावामध्ये घरं तिथं शोषखड्डे असतील, शंभर टक्के हागणदारीमुक्त गाव आहे, शंभर टक्के शौचालय आहे. आम्ही स्ट्रीट लाईटचा वापर हा शंभर टक्के सोलरवरती करतो आहे. प्रत्येक घराला चोवीस बाय सात नळ पाणी पुरवठा योजना आहे. त्याचबरोबर आमच्या गावामध्ये डिजिटल अंगणवाडी व शाळा, त्याचबरोबर ग्रामपंचायत व इतर सार्वजनिक ठिकाणी सी सी टी व्ही बसवलेला आहे. जलसंधारणच्या माध्यमातून आम्ही दोन्हीही तलावातील गाळ काढून नाम फाउंडेशन व टाटा मोटर्स यांच्या सहकार्यातून जलसंधारणचं फार मोठ्या प्रमाणात या ठिकाणी या गावामध्ये काम केलेलं आहे. गावामध्ये तुम्ही कधीही आलात तर एकदम स्वच्छता पाहायला मिळते. गावातील सर्व महिला आहेत त्या दर रविवारी एकत्रित येऊन श्रमदान करत असतात. प्रत्येक ठिकाणी जाईल त्या ठिकाणी तुम्हाला बंदिस्त गटर पाहायला मिळेल. त्याचबरोबर गावात जर कुठं गेलात तर तिथं सर्व ठिकाणी हे रस्ते हे सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते आहे. जलसंधारणच्या मोठ्या केलेल्या कामामुळं आमच्या सर्व शेतकऱ्यांची ही आर्थिक स्थिती पण सुधारलेली आहे. सर्व जवळजवळ शंभर टक्के गाव हे बागायती झाले असून या ठिकाणी ऊसाचं जवळजवळ सात हजार मेट्रिक टना इतकं उत्पन्न या गावामध्ये मिळालेलं आहे. त्याच्यामुळं गावची आर्थिक परिस्थिती ही सुधारलेली आहे. या सगळ्याला मी तुम्हाला सर्वांना या ठिकाणी सांगू इच्छितो की ह्या सगळा बदल घडवण्यासाठी जर गाव एकत्र आलं, गावातील सर्व लोकं एकत्र आली, गावातील सर्व पुरुष मंडळी एकत्र आली, महिला एकत्र आल्या, एकमेकांचे विचार जुळले तर नक्कीच निश्चितपणानं महाराष्ट्रातील किंवा देशातील सर्व गावांचा हा खोडजाईवाडीसारखा विकास झाल्याशिवाय निश्चितपणानं राहणार नाही, हे मी या ठिकाणी तुम्हाला सांगू शकतो. या खोडजाईवाडीच्या विकासाच्या विविध योजना राबवण्यासाठी कराड तालुका पंचायत समितीचे प्रताप पाटील सर, गटविकास अधिकारी, त्याचबरोबर सातारा जिल्हा परिषदेच्या सी ओ याशनी नागराजन मॅडम यांनी खूप मोठ्या प्रमाणात योगदान दिलेलं आहे. त्याचबरोबर आता आम्ही लोकसहभागातून आमचं गाव हे सोलर ग्राम करण्यासाठी निश्चितपणानं प्रयत्न करतो आहे.
एकेकाळी टँकरने पाणीपुरवठा होणारं हे गाव आज लोकसहभाग, श्रमदान, लोकवर्गणी आणि शासकीय योजनांच्या मदतीने स्वयंपूर्ण बनले आहे. खोडजाईवाडीची जलक्रांती आता संपूर्ण महाराष्ट्र आणि देशभर चर्चेचा विषय बनली आहे. गावाची स्मार्ट व्हिलेज म्हणून ओळख होत आहे. गावातील अंतर्गत रस्ते कच्च्यांवरून पक्क्या सिमेंटच्या रस्त्यात बदलले गेले. ग्रामपंचायतीसाठी सुसज्ज कार्यालय उभारलं गेलं. शाश्वत विकासाचे उदाहरण. खोडजाईवाडीने शाश्वत विकासाच्या नऊ संकल्पनांवर खऱ्या अर्थाने काम केलंय. माझं गाव माझी जबाबदारी ही भावना प्रत्येक गावकऱ्याच्या मनात खोलवर रुजली आहे.
कराड तालुक्यातील खोडजाईवाडी हे गाव मागील दोन वर्षापूर्वी दुष्काळग्रस्त गाव म्हणून गणले जात होते. परंतु मागील दोन वर्षांच्या आटोकाट प्रयत्नांनंतर आज हे गाव जलसमृद्ध झाले आहे. यामध्ये नाम फाउंडेशनतर्फे तलाव खोलीकरण, तसेच विहीर पुनर्भरण, तसेच उंबरठा तेथे शोषखड्डा आज गावामध्ये शंभर टक्के शोषखड्डे झालेले आहेत. या सर्व गोष्टींमुळे आज खोडजाईवाडी गाव हे जलसमृद्ध गाव झालेले आहे. तसेच गाव टँकरमुक्त झालेले आहे. तसेच गावामध्ये सौर दिवे ही बसवण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर शाळामध्ये शाळा ही डिजिटल शाळा या ठिकाणी करण्यात आलेली आहे. यामध्ये संपूर्ण गावामधील सर्व नागरिक, त्यातील सरपंच, उपसरपंच, गावचे सदस्य तसेच ग्रामपंचायत अधिकारी या सर्वांच्या प्रयत्नातून आज खोडजाईवाडी गाव हे जलसमृद्ध आणि पूर्णपणे स्वयंपूर्ण झालेले आहे.
खोडजाईवाडीने स्वतःचा इतिहास स्वतः घडवला. दुष्काळग्रस्त कष्टकरी गावाने टँकरमुक्त जलसमृद्ध गाव बनण्याचा प्रवास एका दुर्दम्य जिद्दीच्या जोरावर पूर्ण केला. हा प्रवास आहे एकतेचा, जिद्दीचा आणि आत्मनिर्भरतेचा. खोडजाईवाडीने दाखवून दिलं की निर्धार असेल तर अशक्य काहीच नाही, अशक्य काहीच नाही.
सातारा जिल्हा कराड तालुकाचा एक गाव खोडजाईवाडी गाव, ज्याचा उल्लेख आतापर्यंत एक दुष्काळग्रस्त गाव म्हणून ज्याचा उल्लेख होत होता आणि इव्हन पिण्याच्या पाणीसाठी पण जिथे दरवर्षी टँकर्सची गरज होत होते, आज या गावात गावकरींनी श्रमदानच्या माध्यमातून बरेच जलसंधारणचं काम केलेलं आहे आणि गावात एक जलक्रांती आणलेली आहे. तिकडे जलजीवन मिशन योजनाचं काम, पाणी पुरवठ्याचं काम पण पूर्ण झालेलं आहे आणि एक गाव खोडजाईवाडी गाव आज एक टंचाई मुक्त गाव म्हणून त्याचा उल्लेख होत आहे.
तसेच गावकरींनी शिक्षणमध्ये, स्वच्छतामध्ये आणि एक गावाला एक पूर्णपणे सौर ऊर्जा वर आधारित गाव करण्यासाठी पण खूप पुढाकार घेतलेला आहे. याच्यासाठी मी पूर्ण गावकरी, खोडजाईवाडी गावकरीला शुभेच्छा देते आणि आशा करते की यांना बघून गावाच्या ये गावाला बघून जिल्ह्याचे इतर जे जिथे आपले ग्रामपंचायत आहेत ते पण प्रेरित होतील.
खोडजाईवाडीने दाखवून दिलं की निर्धार असेल तर अशक्य काहीच नाही, अशक्य काहीच नाही.